तो जातो एक्झिट काय तुमच्या येऊ येऊ दे दे कसाही पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की इंडिया आघाडीचं सरकार देशात येणार आणि या देशातून तानाशाही प्रवृत्ती नष्ट होणार या देशातून जुमलेबाज सरकार हद्दपार होणार आणि संपूर्ण देशामध्ये एक बदलाचे बदलांचे वारे जे आहेत ते फार जोरानं वाहलेत अशा स्थितीमध्ये इंडिया आघाडीला साडेतीनशे जागा मिळतील त्या आसपास मिळतील आणि आम्ही सत्तेत येऊ हा आम्हाला विश्वास आहे

ते दाखवतील आकडे आणि मग वातावरणामध्ये ते सांगतील की काहीतरी गडबड असतील म्हणून ते आकडे फुगवून दाखतील पण हायकमांडचा आदेश आहे जायचं की नाही तो हायकमांडचा आदेश अंतिम आहे ते म्हणतील जाऊ नका तर नाही जाणार त्यांनी कुठला तरी विचार करूनच त्यांनी निर्णय घेतला असणार आणि जाऊन तरी काय ते चॅनल तसंच दाखवणार शेवटपर्यंत तुम्ही पाहिलाय अनेक राज्यामध्ये इतने पार उतने पार आणि आलं काय त्यामुळे ते त्यावर काही फार आम्हाला भाष्य करायची गरज नाही असं हे सत्तेचा दुरुपयोग ते कशाही पद्धतीने करू शकतील पण जनतेने मत दिले आहेत त्यामुळे आम्हाला जो विश्वास आहे तो, तो प्रचंड आहे आणि आम्ही सत्तेत येणार हे शंभर टक्के खरं आहे आज दुष्काळाची बैठक तुम्ही बोलावलेली आहे भीषण परिस्थिती आहे तुमच्या नेतृत्वात दौरा करणार आहे काय परिस्थिती आहे काय नाही भीषण भीषण म्हणजे भयावह परिस्थिती देशा राज्यामध्ये आहे राज्यकर्ते सुस्त झोपले आहेत चिंतेमध्ये झोपले आहेत की आमचं वाटोड झालंच आहे त्यांचं त्यामुळे त्या पराजय दिसत असल्यामुळे त्यांना मला हे कळत नाही की शेतकऱ्यांना आता कालही मी मुश्रीफांचं स्टेटमेंट ऐकलं की आम्ही निवडणूक आयोगाकडे परवानगी मागतो आहोत मागतो आहोत म्हणजे काही का मागितली नाही भयाव दुष्काळ असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्याकडे काही राहिलं नाही पिकाचं पुनर्गठन करण्याचं आहे पीक कर्ज खरं म्हणजे माफ करण्याची आवश्यकता आहे इतकी भयावहत आहे आणि संपूर्ण फळबाग सुकलेत अनेक प्रकारच्या या मधामध्ये आलेल्या गारपेटीमुळे शेती नुकसान झालं गव्हाचं झालं कडधान्यांचं नुकसान झालं आणि अशा स्थितीमध्ये सरकारने पहिल्यांदा निवडूक आयोगाकडून आयोग हे शिथिल करून शेतकऱ्याला मदत करण्याची आवश्यकता होती विरोधक म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो असतो पण त्यांना त्यासाठी वेळ नाही त्यांना मात्र टेंडर काढण्यासाठी परवानगी मागतात पंचवीस हजार कोटीचे टेंडर विशेष परवानगी निवडणूक आयोगाकडे मागून तुम्ही काढताय त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही थोडीतरी जनतेच्या मनात जनतेची किंवा शेतकऱ्यांची किव वाटत नाही आणि इकडे मात्र शेतकऱ्याला मदत करताना तुमचे हात आखडते घेताय आणि तुम्ही निवडणुकीचा बागुलबुवा करताय हे तुमची बेमानी आहे शेतकऱ्याप्रती हे आता स्पष्ट झालेलं आहे नाही मला वैयक्तिक विचाराल मला वाटतं आमचे नेते राहुल गांधी पीएम ज्यांनी आठ हजार किलोमीटरचा प्रवास करून जे काही विष पेरलं गेलं तर ते विष प्राशन करायचं काम केलं लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न समजून घेतले देश कशा पद्धतीने चाललेला आहे देशातील जनतेचे काय हाल होत आहे असे ते लोकांच्या मनातील हृदयातील स्थान राहुलजीने मिळवलं आहे आणि या नेत्यांना देशाच्या संपूर्ण ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ सगळ्या देशाभराची संपूर्ण परिस्थितीची जाणीवताना आहे आणि अशा आमचे नेते पंतप्रधान व्हावेत अशी आमची इच्छा आहे परंतु इंडिया आघाडीमध्ये जे ठरेल जे नेत्याचं नाव समोर येईल ते या देशाचे पंतप्रधान होतील त्याला वेळ लागणार नाही ना हे जे जयराम रमेश साहेब म्हणतात ते खरं आहे